अध्याय एकावन्नावा. श्री गणेशाय नमः. नामधारक विनवी सिद्धासी, कथा सांगितली आम्हासी, म्लेंछराजे श्री गुरुसी होते नगरासी नेले. तेथून आले गाणगा भुवना, पुढील वर्तल्या निरूपणा, सांगा स्वामी कृपाघना गुरुचरित्र आम्हासी. सिद्ध म्हणे ऐकवत्सा, कथा असे अतिविशेषा, ऐकता जाती सकळ दोषा, चिंतिले काम्य पाविजे. राजाची भेट घेऊनी श्री गुरु आले गाणगा भुवनी, योजना करीती आपुल्या मनी गुप्त रहावे म्हणोनिया. प्रकट झालो बहुवसी, राजा आला भेटीसी, उपजली भक्ती म्लेंछासी, नाना जाती येतील. म्हणोनी आता गुप्त व्हावे, लोकमते निघोनी जावे, पर्वतयात्रा म्हणोनी भावे, निघाले श्री गुरु परियेसी. गुप्त राहिले गाणगापुरी, प्रगट दाविले लोकाचारी, निघाले स्वामी पर्वतगिरी, शिष्यांसहित अवधारा. भक्तजन बोळवित, चिंता करीत अत्यंत, श्री गुरु संबोखिती समस्त, रहावविती अतिप्रीतीने. दुःख करीती सकळ जन, लागताती श्री गुरुचरण, स्वामी आम्हा ते सोडून केवी जाता यतिराया. भक्तजनांची तू कामधेनू, आम्ही बाळक अज्ञानू, होतासी आम्हा निधानू, सोडोनी जाता श्री गुरु. नित्य तुझे करिता दर्शन, दुरिते जाती निरसून, जी जी कामना इच्छी मन, त्वरित पावे स्वामिया. बाळका ते सोडोनी माता, केवी जाय अव्हेरिता, तू आमुचा माता पिता, नको अव्हेरू म्हणताती. ऐकोनी नाना परी विनंती, हासते झाले श्री गुरुमूर्ती, संबोखिती अतिप्रीती, न करा चिंता म्हणोनी. आम्ही असतो याची ग्रामी, नित्यस्नान अमरजा संगमी, वसो मध्यान्नी मठधामी, गुप्तरूपे अवधारा. जे भक्त असती माझ्या प्रेमी, त्या ते प्रत्यक्ष दिसो आम्ही, लौकिक मते अविद्याधर्मी, बोल करितो श्री शैलयात्रा. प्रातस्नान कृष्णातीरी, पंचनदी वृक्ष औदुंबरी, अनुष्ठाना बिंदुक्षेत्री, माध्यान्ही येतो भीमातटी. अमरजा संगमी स्नान करोनी, पूजा घेऊ मठी निर्गुणी, चिंता न करा अंतःकरणी, म्हणोनी सांगती श्री गुरु. ऐसे सांगती समस्तांसी, संदेह न धरावा मानसी, गाणगा भुवनी अहर्निशी, वसो आम्ही त्रिवाचा. जे जे जन भक्ती करीती, त्यांसी आमुची अतिप्रीती, मनकामना पावती, सिद्धवाक्य असे आमुचे. अश्वत्थ नव्हे कल्पवृक्ष, संगमी असे प्रत्यक्ष, तुमच्या मनी जे अपेक्ष, त्वरित होय पूजिता. कल्पवृक्षा ते पूजोनी, मग यावे आमुचे स्थानी, पादुका ठेवितो निर्गुणी, पूजा करा मनोभावे.
विघ्नहर चिंतामणी त्या ते पूजिता एकमनी, चिंतिले फळ तत्क्षणी लाभे तुम्हा अवधारा. समस्त विघ्नांचा अंतक पूजा तुम्ही विनायक, अष्टतीर्थे असती विशेख आचरावे मनोभावे. संतोषकारक आम्हा प्रती त्रिकाळ करावी आरती, भक्तजन जे इच्छिती त्वरित होय अवधारा. ऐसे सांगोनी तयांसी निघाले स्वामी परियेसी, भक्त परतोनी मठासी आले चिंतित पायाते. चिंतित निघती मठात तेथे दिसती श्री गुरुनाथ, लोक झाले विस्मित म्हणती वस्तुत्रयमूर्ती. यासी म्हणती जे नर ते पावती यमपूर, सत्य बोलिले निर्धार नकळे महिमा आम्हासी. सवेची पाहता न दिसे कोणी, प्रेमळ भक्त देखती नयनी, त्यापरी गौप्यरूप धरोनी राहिले श्री गुरुमठात. दृष्टांत दाखविला भक्तासी, पावले आपण श्री पर्वतासी, पाताळ गंगा तीरासी राहिले स्वामी परियेसा. शिष्यांते निरोपिती अवधारा, पुष्पांचे आसन त्वरित करा, जाणे असे पैल तीरा ऐक्य होऊ मल्लिकार्जुनी. निरोप देता श्री गुरुमूर्ती, आणिली पुष्पे शेवंती, कुमुदे कल्हारे मालती कर्दळी पर्णे वेष्टोनी. आसन केले अतिविचित्र, घातले गंगेमध्ये पात्र, शिष्या सांगती वेगवक्र जावे तुम्ही गृहासी. दुःख करीत येत सकळी, यांसी सांगते श्री गुरु चंद्रमौळी, गाणगाग्रामी असो जवळी भावन धरावा दुजा तुम्ही. लौकिक मते आम्ही जातो, ऐसे दृष्टांती दिसतो, जना घरी वसतो निर्धार धरा मानसी. ऐसे भक्ता संबोखोनी, उठले श्री गुरु तेथोनी, पुष्पासनी बैसोनी निरोप देती भक्तासी. कन्यागती बृहस्पती बहुधान्य संवत्सरी ख्याती, सूर्य चाले उत्तर दिगंती संक्रांती कुंभ परियेसा. शिशिर ऋतू माघमासी असित पक्ष प्रतिपदेसी, शुक्रवारी पुण्यदिवसी श्री गुरु बैसले निजानंदी. श्री गुरु म्हणती शिष्यांसी, जातो आम्ही निजमठासी, पावता खूण तुम्हासी प्रसाद पुष्पे पाठवितो. येतील पुष्पे जाती शेवंती, घ्यावा प्रसाद तुम्ही भक्ती, पूजा करावी अखंडरीती लक्ष्मी वसो तुम्हा घरी. आणि सांगेन एक खूण, गायनी करी जो माझे स्मरण, त्याचे घरी असे जाण गायन प्रीती आम्हासी. नित्य जे जन गायन करीती, त्यावरी माझी अतिप्रीती, तयांचे घरी अखंडिती आपण असो अवधारा. व्याधीन होय त्यांचे घरी, दारिद्र्य जाय त्वरित दुरी, पुत्रपौत्र श्रिया करी शतायुषी नांदतील.
ऐकतील चरित्र माझे जरी, वाचतील नर निरंतरी, लक्ष्मी राहे त्यांचे घरी, संदेह न धरावा मनात. ऐसे सांगोनी भक्तांसी श्री गुरु जहाले अदृशी, चिंता करीती बहुवशी अवलोकिती गंगेत. ऐशी चिंता करिता थोर, तटाकी पातले नावेकर, तिही सांगितला विचार श्री गुरु आम्ही देखिले. शिष्यवर्गासी मनोहर व्यवस्था सांगती नावेकर, होतो आम्ही पैलपार तेथे देखिले मुनीश्वर. संन्यासवेश दंडहाती नामे नृसिंह सरस्वती, निरोप दिधला आम्हा प्रती तुम्हा सांगा म्हणूनी. आम्हास आज्ञापिती मुनी, आपण जातो कर्दळी वनी, सदा वसो गाणगा भुवनी, ऐसे सांगा म्हणितले. भ्रांतपणे दुःख करिता आम्ही देखिले दृष्टांता, जात असता श्री गुरुनाथा सुवर्ण पादुका त्यांचे चरणी. निरोप सांगितला तुम्हासी, जावे आपुल्या स्थानासी, सुखी असावे वंशोवंशी माझी भक्ती करोनी. प्रसाद पुष्पे आलिया घ्यावी शिष्ये काढोनिया, ऐसे आम्हा सांगोनिया श्री गुरु गेले अवधारा. ऐसे सांगती नावेकर समस्त राहिले स्थिर, हर्षे असती निर्भर प्रसाद पुष्पे पाहाती. इतुकिया अवसरी आली प्रसाद पुष्पे चारी, मुख्य शिष्ये प्रीती करी काढोनी घेतली अवधारा. नामधारक म्हणे सिद्धासी, मुख्य शिष्य कोण उपदेशी, विस्तारोनिया आम्हासी पुष्पे कोणाला भले. सिद्ध म्हणे नामधारका, शिष्य बहुत गुरुनायका, असती गाणगापुरी ऐका गेले शिष्य आश्रमा. आश्रम घेती संन्यासी, त्यांसी पाठविले तीर्थासी, तयांची नामे परियेसी सांगेन ऐका विस्तारोन. बाळकृष्ण सरस्वती उपेंद्र माधव सरस्वती, पाठविते झाले प्रीती आपण राहिले संगमी. गृहस्थ धर्म शिष्य बहुत, समस्त आपुले घरी नांदत, त्रिवर्ग आले श्री पर्वताप्रत चवथा होतो आपण. साखरे नाम सायंदेव, कवीश्वर युग्मे पूर्वभाव, नंदी नामे नरहरी देव, पुष्पे घेतली चतुर्वर्गी. गुरुप्रसाद घेऊन आले शिष्य चौघे जण, तीच पुष्पे मज पूजन म्हणोनी पुष्पे दाखविती. ऐसा श्री गुरुचा महिमा सांगतसे अनुपमा, थोडे सांगितले तुम्हा अपार असे सांगता. श्री गुरुचरित्र कामधेनू सांगितले तुझ विस्तारोनू, दुःख दारिद्र्य गेले पळोनू ऐसे जाण निर्धारी. ऐसे श्री गुरुचरित्र श्रवणी कीर्तनी अतिपवित्र, सुखे नांदती पुत्रपौत्र लक्ष्मीवंत होती जाण. धर्म अर्थ काम मोक्ष तयांसी लाभे प्रत्यक्ष, महा आनंद उभयपक्ष पुस्तक लिहिता सर्व सिद्धी. ऐसे सिद्धे सांगितले नामधारक संतोषले, सकळाभीष्ट लाधले तात्काळिक अवधारा.
म्हणे सरस्वती गंगाधर श्री गुरुचरित्र अतिमनोहर ऐकता पावती पैलपार संसार सागरा तरोनिया. श्री गुरूचरित्र ऐकता सकळाभीष्टे तत्वता लाधती म्हणोनी समस्ता ऐका म्हणे नामधारक. अमृताची असे माथणी स्वीकारिता भाविक जनी धर्मार्थ काम मोक्ष साधनी हेची कथा ऐकावी. पुत्रपौत्रा जासी चाड त्यासी हे कथा असे गोड राहे लक्ष्मी स्थिर अखंड श्रवण मात्रे घरी नांदे. चतुर्विध पुरुषार्थ लाधती श्रवणे परमार्थ श्री नृसिंह सरस्वती गुरुनाथ रक्षी त्यांचे वंशोवंशी. म्हणे सरस्वती गंगाधर श्रोतयासी करी नमस्कार कथा ऐका मनोहर सकळाभीष्टे साधती. मुख्य भाव कारण प्रेमे करिता श्रवण पठण निजध्यास आणि मनन प्रेमे करोनी साधिजे. श्री नृसिंह सरस्वती शंकर त्यांचे चरणी अर्पण साग्र त्याचेची प्रसादे समग्र समस्त प्रजा सुखी असती. ग्रंथ ठेवावा शुद्धस्थानी शुद्ध वस्त्री शुद्ध मनी नित्यपूजा करोनी ग्रंथगृहा माझी ठेवावा. इति श्री गुरुचरित्रामृत सिद्धनामधारक संवाद अमृत गुरुसमाधी नाम विख्यात एकपंचाशत्तमोऽध्यायः. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे श्री गुरु समाधिगमनं नाम एकपंचाशत्तमोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पितमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.